Kusum solar pump योजनेमार्फत आतापर्यंत जेवढ्या काही शेतकऱ्यांनी कुसुम सोलार योजनेसाठी अर्ज भरलेले होते त्या शेतकऱ्यांना मागील काही चार आठ दिवसापासून पेमेंटचे ऑप्शन किंवा सर्वेचे ऑप्शन येण्यास सुरुवात झालेली आहे. आता हे पेमेंटचे ऑप्शन किंवा सर्वेचे ऑप्शन आल्यानंतर शेतकऱ्याला आपल्यासाठी सोलार पंप कोणता सिलेक्ट करावा किंवा कोणता सोलार पंपाची निवड करावी हे शेतकऱ्याला जड जात आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याकडून कॉल देखील येत आहेत की कोणत्या कंपनीचा सोलार पंप हा चांगला आहे, कोणत्या कंपनीच्या सोलार पंपाचे मटेरियल चांगले येते, सोलार पंप पाणी कशा प्रकारे मारतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टाटा कंपनीच्या सोलार पंपाबद्दल सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत, ज्याबद्दल टाटा कंपनीच्या सोलार पंपामध्ये पाण्याची क्षमता, ते सुरू होताना किती वाजता सुरू होते, सायंकाळी किती वाजेपर्यंत सुरू राहते, त्याचबरोबर किती एकर तुम्ही या सोलार पंपामध्ये पाणी देऊ शकता, अशी जी काही शेतकऱ्याला गरजेची असणारी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कुसुम सोलार योजनेसाठी अर्ज केलेले होते त्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना मागील आठ दिवसापासून सर्वेसाठीचे ऑप्शन, पेमेंटसाठीचे ऑप्शन सुरू झालेले आहे. परंतु शेतकऱ्याला सोलार पंपाची निवड करणे जड जात असल्यामुळे शेतकऱ्याचे बरेच सारे प्रश्न आहेत की कोणता सोलार पंप शेतकऱ्यासाठी चांगला आहे, कोणत्या सोलार पंप हा शेतकऱ्यासाठी फायद्याचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये टाटा सोलार पंपाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या मागे जो सोलार पंप शेड बसवलेला आहे हा टाटा कंपनीचा सोलार पंप आहे. हा सोलार पंप वैयक्तिक माझ्या स्वतःच्या शेतामध्ये बसवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, tata solar pump, टाटा ही कंपनी एक या क्षेत्रातील नामांकित कंपनी आहे, त्यामुळे जास्त शेतकऱ्यांचा व वेध हा टाटाकडे लागलेला असतो. जास्त शेतकरी टाटाचा पंप घेण्याच्या प्रयत्नात असतात, परंतु सगळे शेतकरी टाटाचा सोलार घेण्याच्या प्रयत्नात असल्यामुळे टाटाचं जे काही कंपनी आहे त्यांचा कोटा संपल्यामुळे लवकरच टाटाचे नाव त्या लिस्टमधून जात आहे व सध्या टाटाचे नाव या दोन दिवसामध्ये टाटाचे नाव त्या लिस्टवरून गेलेले देखील आहे. टाटा कंपनीचा सोलारचा कोटा देखील संपलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, टाटा सोलारचे जे काही वैशिष्ट्य आहे त्यामध्ये जर शेतकऱ्यांनी टाटाचा सोलार जर घेतला तर शेतकऱ्यांचे जे काही मटेरियल आहे त्यामध्ये आपली सोलारची प्लेट येईल किंवा जे अँगल येते हे जे मटेरियल आहे हे मटेरियल हेवी मटेरियल येतं, म्हणजे एक चांगल्या क्वालिटीचं मटेरियल टाटा कंपनीकडून शेतकऱ्याला दिले जाते, जेणे काही शेतकऱ्याचे नुकसान लवकर होणार नाही. व त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सकाळी सुरू व्हायचं. तर शेतकरी मित्रांनो, टाटाचा जो माझ्या शेतात बसवलेला सोलार पंप आहे हा सकाळी आठ वाजेच्या दरम्यान स्टार्ट आपण करू शकतात. जर तुमचं साडेसातला देखील चांगल्या प्रकारे ऊन जर पाटेवरती आले तर तुम्ही साडेसातला देखील हा सोलार पंप सुरू करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, टाटाच्या सोलार पंपाचं कंट्रोल पॅनल या अशा प्रकारे तुम्हाला कंट्रोल पॅनल येऊन जातं. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, हे जे स्विच आहे हे एका साईडला ऑन ऑफचं स्विच आहे. वरती केल्यानंतर हे सोलार पंप हा ऑन होतो व खाली केल्यानंतर हा सोलार पंप ऑफ होतो. त्यानंतर इथं कंट्रोल पॅनलमध्ये तुम्हाला मीटर दाखवलेलं आहे. त्या मीटरमध्ये पाण्याची क्षमता, तुमचं पाणी किती प्रेशरमध्ये मारतं, जे काही संपूर्ण आहे ह्या मीटरमध्ये तुम्हाला दाखवलं जातं. त्यानंतर इथं काही सेटिंग्सचे बटणं देखील या कंट्रोल पॅनलला देखील देण्यात आलेले आहेत. व जर दिवसभर चालल्यानंतर संध्याकाळी पाच वाजे पाच ते साडेपाचपर्यंत हा सोलार पंप बंद पडतो, कारण पाच साडेपाचच्या नंतर ऊन देखील कमी होते व याचे पाणी प्रेशर हे देखील कमी होते. आता राहिला प्रश्न पाणी प्रेशर, तर शेतकरी मित्रांनो, या सोलार पंपावर वैयक्तिक मी पाच एकर मोसंबीचे पीक काढत आहे, ज्यामध्ये स्वतः म ठिबक आहे, पाच एकर ठिबक एक सोबत चालत आहे. त्यानंतर पाण्याचं जर प्रेशर माफ करायचं झालं तर जे काय अजून दोन एकरमध्ये जे काही तुषार आहे, तुषारवरती देखील या सोलार पंपाचे जे काही पाणी आहे ते चांगल्या प्रकारे प्रेशर देत आहे. वैयक्तिक काही लोकल कंपन्याचे देखील मी अनुभव घेतलेला आहे. काही सोलार पंपाचे आता नाव सांगता येणार नाही, पण परंतु काही सोलार पंपाचे पाणी एवढे कमी येते की त्यावरती जर तुम्ही तुषार जोडणी केली तर तुमच्या तुषारमध्ये प्रेशर येत नाही. तर अशा प्रकारे टाटाचं काही नाही, तर असं टाटाच्या सोलार पंप अशा प्रकारे पाणी मारतो की तुम्ही तुषार जरी जोडलेले असेल तरी देखील तुमच्या शेताला पुरेसे पाणी मिळते. आता शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला एकदा कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.